नमस्कार, Karishmas mejwaniमध्ये आज आपण शेवग्याची शेंग आणि तांदळाचे पीठ वापरून मस्त अशी पौष्टिक नाश्ता रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते बाजूला ठेवून घेऊयात आणि त्याचसोबत इथे मी दोन शेवग्याच्या शेंगा चिरून त्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता एका पातेल्यामध्ये मी तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपण ज्या शेवग्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या होत्या त्या टाकून घेऊयात आणि त्याचसोबत एक चमचा मीठ टाकून घेऊयात. दोन शेवग्याच्या शेंगांसाठी मी तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडंसं जास्तच घ्यायचं आहे आणि आता हे म मोठ्या आचेवरती पाच मिनिटांसाठी उकळून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता शेवग्याची शेंग ही शिजून तयार झालेली आहे आणि यामध्ये भरपूर असं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता तुम्हाला मी दाखवते शेवग्याची शेंग आपल्याला कितपत शिजवायची आहे. हाताने दाबल्यानंतर हे प्रेस होईल अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे आहे, जास्तही शिजवायचे नाही. आता ही शेवग्याची शेंग आपण का बाजूला काढून ठेवूयात आणि जे पाणी राहिलेलं आहे शिल्लक ते थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. हे पाणी आपण वापरणार आहोत. तर दहा मिनिटांनंतर तुम्ही ते पाहू शकता पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता मी एका बाउलमध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्या वाटीनं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे मी पाणी तुम्हाला मोजून दाखवते कितपत पाणी आपल्याला लागणार आहे ते. आणि जे शेवग्याचे शेंग उकळून आपण पाणी काढून घेतलेलं होतं तेच पाणी इथे वापरणार आहोत. तर पहिल्यांदा इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी यामध्ये टाकून घेऊयात. थोडं थोडं करत पाणी टाकून घ्यायचं आहे, एकदम पाणी आपल्याला टाकायचं नाही, नाहीतर बॅटर हे व्यवस्थित बनत नाहीत. तर पहा मी आधी थोडं थोडं पाणी टाकून याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. अजून पाणी यामध्ये लागणार आहे, याकरिता मी पुन्हा एक वाटी इथे मी जे शेवग्याचं पाणी होतं ते क ते घेते. तर इथे जवळजवळ दोन वाटी शेवग्याचं पाणी निघालेलं आहे. आता हे पाणी देखील यामध्ये थोडं थोडं करून टाकत याचं बॅटर बनवून घेऊयात. तर मी इथे छान असं बॅटर बनवून घेतलेलं आहे, पण मला हे थोडंसं अजून दाटसर वाटत आहे, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी म्हणजे जवळजवळ पाव वाटी पाणी मी यामध्ये टाकून घेते. जास्त पाणी पण टाकू नका, शक्यतो शेवग्याचंच पाणी इथे वापरा, म्हणजे जास्त पौष्टिक ही रेसिपी बनते. तर पहा आपली योग्य कन्सिस्टन्सीची हे बॅटर बनून तयार झालेलं आहे. जास्त दाटही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता शेवग्याची शेंग उकळताना आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे या स्टेजला यामध्ये मीठ पाहूनच टाकायचं. आता इथे मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर इथं आपलं घावण्याचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. या यापासून आपण घावणे बनवून घेणार आहोत. तर घरामध्ये एखादी वाटी असेल तर या वाटीने आपण घावणे तव्यावरती पसरवून घेऊयात. पण त्याआधी तव्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवरती तव्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं. गरम झाल्यानंतर तव्यावरती थोडंसं तेल टाकून ते तेल देखील व्यवस्थित पसरवून घ्यायचं.
तेल व्यवस्थित लावून घेतलं की जे आपण बेटर बनवून घेतलेलं होतं ते बेटर खालीवर करून मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच घावण्याचं पीठ यावरती टाकून घ्यायचं, म्हणजे छान असे घावणे निघतात. या पिठाला आपल्याला भिजत वगैरे ठेवायची गरज लागत नाही. तर पाहू शकता तवा छान गरम झालेला आहे आणि मी हे बेटर यावरती टाकून घेत आहे. तुम्हाला जर मोठी घावणे बनवायची असेल तर तुम्ही इथे पूर्ण तवा भरून देखील टाकून घेऊ शकता. आता हे टाकून घेतल्यानंतर एखाद मिनिट झाकून शिजवायचं आहे. मंद ते मध्यम आचेवरती शिजवायचं, गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. एक मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे तेल देखील लावून घेऊ शकता. मी इथे तेल लावलेलं नाही. आणि दुसऱ्या बाजूनेही एखाद मिनिट भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे घावणं काढून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त असं जाळीदार घावणं बनून तयार झालेलं आहे. शेवग्याच्या पाण्यापासून आपण हे घावणं बनवलेलं आहे. यामध्ये शेवग्याचं पौष्टिकता पूर्णपणे उतरलेली आहे. आता घावणं काढून घेतल्यानंतर एखाद्या अशा जाळीवरती पसरवून ठेवायचं दोन ते तीन मिनिटांसाठी, म्हणजे घावणे चिकट बनत नाही किंवा तुटत नाही. अशा पद्धतीने जर आपण तव्यावरून काढून हे घावणं जाळीवरती टाकून घेतलं तर तुम जर तुमच्याजवळ अशी जाळी नसेल तर तुम्ही घरामध्ये जी आपले चाळण असते मोदक उकडण्याची चाळण, त्या चाळणीवरती देखील तुम्ही हे घावण टाकून घेऊ शकता. तर अगदी मऊ लुसलुशीत अशी शेवग्याच्या शेंगाचे हे घावण बनवून तयार होतात, खाण्यात अप्रतिम लागतात. याच पद्धतीने आपण सगळे घावण बनवून घेऊयात. त्यानंतर आपण जे शेवग्याची शेंग काढून घेतलेली होती त्याची फ्राय करून घेऊयात. तर फ्राय करण्यासाठी तव्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की एक एक चमचा जिरे मोहरी टाकून व्यवस्थित तडतडून घ्यायचे आहेत. ते तडतडले की सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत. त्याचसोबत पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकून लसणाला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. लसूण, कढीपत्ता, जिरे, मोहरी छान फ्राय झाले की यामध्ये एक चमचा धणा पावडर टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी दोन चमचे लाल तिखट म्हणजेच कांदा लसूण चटणी वापरलेली आहे, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. आणि एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायचा आहे. आता हे तेलामध्ये मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत, मंद आचेवरती परतवून घ्यायचे म्हणजे मसाले करपणार नाहीत. मसाले परतवून घेतल्यानंतर जे आपण शिजवून घेतलेले शेवग्याचे शेंग होते ते शेंग यामध्ये टाकून घेऊयात आणि या मसाल्यामध्ये शेवग्याची शेंग आपल्याला दोन मिनिटे खालीवर करून घ्यायचे आहेत. त्याचसोबत यामध्ये मी पाव चमचा कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण हे खालीवर करून घेऊयात. मंद आचेवरतीच परतवून घ्यायचं आहे म्हणजे मसाले करपणार नाहीत. आता थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकून घ्यायचा आहे आणि झाकून मंद आचेवरती दोन मिनिटांसाठी हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी झाकून दोन मिनिटांसाठी म्हणजे एक वाफ काढून घेत आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि इथे गॅस बंद करून घेऊयात. तर इथे आपलं अगदी चमचमीत असं शेवगा फ्राय बनवून तयार झालेला आहे. वरून थोडंसं इथं तुम्ही चाट मसाला देखील टाकून घेऊ शकता. चाट मसाला टाकल्यामुळे मस्त अशी टेस्ट येते किंवा अर्धा लिंबू देखील इथे पिळून घेऊ शकता. तर इथं आपलं हे शेवग्याचं फ्राय बनवून तयार झालेलं आहे. तर अगदी पौष्टिक रेसिपी आहे. शेवग्याचं पाणी टाकल्यामुळे आपल्या घावण्यामध्ये छान असं टेस्ट आलेलं आहे आणि त्याचसोबत पौष्टिकताही वाढलेली आहे. तर शेवग्याच्या शेंगाचे इथे आपण घावणं आणि फ्राय बनवलेले आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच पौष्टिकतेने भरलेल्या भरपूर रेसिपीज karishmas mejwani या आपल्या चॅनलवरती आहेत, त्या देखील नक्कीच पहा. पाहू शकता आतपर्यंत शेवग्याची शेंग पूर्णपणे मस्त अशी फ्राय झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.